गोड आठवणी आठवल्या की कशी आपसूकच गालावर खळी खुलते, नाही का? तसंच काहीसं त्याचंही झालं होतं. त्याने अल्बम हातात घेतला आणि तो बघत होता. एकेक फोटो अगदी निरखून पाहत होता आणि एकटाच हसत होता. बालपणी आपण किती खोडकर होतो हे त्याला जाणवत होतं आणि फोटो बघताच तो त्याच्या आठवणीत जात होता. 6 वर्षांचा होता. नुकताच पहिलीत गेला होता आणि शाळेचा पहिला दिवस म्हणून बाबाने ती आठवण कैद करून ठेवली होती. शेवटी लाडाचा एकुलता एक. तेवढ्यात त्याला त्याच्या सुखाची सावली दिसली. त्याचा बाप. आणि तो गहिवरला. कसा संकटात बाप हसत होता आणि त्याच्या सुखासाठी झटत होता हे त्याला त्या क्षणी जाणवलं. आणि तसंही बाप मुलात आपलं पुढचं आयुष्य शोधत असतो. मुलालाही तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतो, कारण तिलाही बापाची जास्त ओढ असते. पुढे पाहिले तर त्याला हातात ट्रॉफी घेतलेला फोटो दिसला. ते त्याला मिळालेलं पहिलं बक्षीस त्याचं. आनंदात बापाने खांद्यावर घेऊन तो फोटो काढला होता. त्यातही बाप सुखाने हसत होता. त्या क्षणी आईने सुखाचे दोन घास भरवत होती. पदराने तोंड पुसत होती. मायेने गोंजरत होती. तिच्या प्रत्येक आठवणी त्याला आठवत होत्या. रात्री तिच्या कुशीत जाऊन झोपलं की ती गोंजरत होती. केसातून हात फिरवत छान गोष्टी सांगत होती. तो क्षण आठवला की त्याला त्याचा हात आपसूकच त्याच्या केसात गेला आणि जाणवलं की हेही सुख हिरावलं केव्हाच. पण आठवणीत ती माय अजूनही होती. मित्रांच्या सहवासात घालवलेलं ते बालपण, गावात फिरणं, खेळणं सारं काही आठवणीत जाऊन बसलं होतं. छोट्या गावातून, कुटुंबातून सुरू झालेला त्याचा प्रवास आज एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक होण्यावर येऊन थांबला होता. तो एकेक फोटो बघत होता आणि सुखाने सारं विसरून हसत होता. कित्येक दिवस धूळ खात पडलेल्या होत्या त्याच्या आठवणी. आज त्याच आठवणींना पुसत तो त्यांना ताज्या करत होता आणि त्याच गोड आठवणींशी तो छान जमवून घेत होता. पण आता? सुखाने जगावं असं त्याच्याकडे काहीच नव्हतं. पैशाने विकत घेतलेल्या वस्तू, बस एवढंच. पण पैशानेही विकत घेऊ न शकणाऱ्या उरल्या होत्या त्या फक्त आठवणी. पण जे आता जगताना मिळत नव्हतं ते त्या अल्बममधील, त्या मनातील आठवणी त्याला घेऊन जात होत्या. कारण त्या आठवणींना आजही गंध होता, ज्यात तो आजही सुखावून जात होता.